नमस्कार, Chitra Katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण मसाला चहा कसं बनवायचं ते बघूया.
मसाला चहा बनवण्यासाठी आपण आता लागणारं साहित्य बघूया.
2 इंच आळ्याचा तुकडा, 2 लवंग, 2 हिरवी वेलची, 5 मिरी, 1 कप दूध. आता आपण चहा बनवण्यासाठी गॅसवरती पातेलं ठेवले. 2 कप पाणी टाकूया उकळण्यासाठी. इथे मी गॅसची फ्लेम मोठी केले पाणी उकळण्यासाठी. पाणी उकळून घेऊया. आता आपल्या इथे पाणी चांगलं उकळले, आपण गॅस मिडियम करूया. आणि हे आळ्याचा तुकडा मी चांगला ठेसून घेतलाय, बारीक खिसून घ्यायचं नाही, खिसून घेतलेला आळा कडू लागतो. लवंग मिरी हलकीशी चेचून घेतले, 2 हिरवी वेलची. हे आपण 2-3 मिनिटं मीडियम गॅसवरती उकळून घेऊया.
इथे तुम्ही बघू शकता आपल्या चहाला आळ्याचा खूप छान रंग आलेला आहे.
ते आता पाणी उकळलेलं आहे. आधी आपण पावडर टाकली तर पटकन वरती येणार उतून जाण्यासाठी, म्हणून आपण आधी साखर टाकूया. 3 चमचे साखर, 2 चमचे चहा पावडर. चहा पावडर तुम्ही कोणतीही वापरू शकता. इथे मीडियम फ्लेमवरती 2-3 मिनिटं ही चहा उकळून घेऊया. आपण इथे साखर चहा पावडर बरोबरच टाकले, कारण दूध टाकल्यानंतर साखर टाकायची नाही, नाहीतर साखरेमुळे चहा पातळ होतो. इथे आपली चहा उकळलेली आहे. आपण थोडी ती पळीने हलवून घेऊया. 1 कप दूध ओतूया. आपण ह्याच कपाने 2 कप पाणी घेतलेलं.
जर आपण इकडे थंड दूध घेतलं तर चहाचा फ्लेवर चेंज होतो, त्यामुळे आपल्याला दूध गरमच घ्यायचं आहे किंवा फ्रीजमध्ये ठेवलं तर ते बाहेर काढून साधं करून घ्यायचं आहे.
दूध घातल्यानंतर चहाला साई सुटू नये म्हणून 1 मिनिट चमच्याने चहा ढवळून घ्या.
जर तुम्ही थंड दूध घेतलं तर वरती चहाला एक तुपाची लेयर सुटते, ती चांगली नाही दिसत, त्यामुळे आपल्याला गरमच दूध घ्यायचं आहे.
इथे आपण दूध घालून 1 मिनिट उकळून घेतले. आता आपण गॅस बंद करूया. अशा प्रकारे आपली चहा तयार झालेली आहे.
आपल्याकडे प्रत्येकाला चहा खूप आवडते. प्रत्येकाच्या घरी वेगवेगळ्या पद्धतीने चहा बनते. आपण मसाला चहा पिण्यासाठी बाहेर जातो, तर आज आपण घरीच मसाला चहा बनवूया.
तुम्ही पण असा मसाला चहा बनवा आणि चहाचा स्वाद घ्या. धन्यवाद.